नवा iPhone seventeen Pro बाजारात आल्यापासून त्याची चर्चा सर्वत्र आहे. त्याचे दमदार कॅमेरे, वेगवान प्रोसेसर आणि आकर्षक डिझाईनमुळे तो ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहे. मात्र काही दिवसांपासून या फोनच्या टिकाऊपणाबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अनेक वापरकर्त्यांनी तक्रार केली आहे की iPhone seventeen Pro वर सहजपणे ओरखडे म्हणजे स्क्रॅचेस पडत आहेत. विशेषतः फोनच्या बाजूच्या भागावर आणि मागील बाजूस असलेल्या ग्लासवर हे ओरखडे अगदी सहजच दिसतात. एका वापरकर्त्याने सांगितले की माझा फोन खूप काळजीपूर्वक मी वापरतो, तरीही माझ्या फोनच्या बॉडीवर अनेक ठिकाणी सूक्ष्म ओरखडे दिसत आहेत. हा फोन इतका नाजूक असेल अशी अपेक्षा मला नव्हती. या प्रकारच्या तक्रारी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. काही टेक रिव्ह्युअर्सने सुद्धा मान्य केले आहे की iPhone seventeen Proची बॉडी आणि डिस्प्ले मागील मॉडेल्सच्या तुलनेत अधिक नाजूक आहेत. ॲपलने आपल्या उत्पादनांची गुणवत्ता जपण्यासाठी नाव केलेले आहे, मात्र या प्रकरणात ग्राहकांची निराशा होत आहे. या समस्येमुळे अनेक आयफोन विक्रेते ग्राहकांना हा फोन केस शिवाय न वापरण्याचा सल्ला देत आहेत. सांगतात की फोनची बॉडी नाजूक असल्यामुळे छोटासा धक्का किंवा घर्षण सुद्धा त्याला नुकसान पोहोचू शकते. त्यामुळं फोन सुरक्षित ठेवण्यासाठी एक चांगला आणि टिकाऊ केस वापरणं अत्यंत आवश्यक आहे. कंपनीने यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही, पण iPhone seventeen Pro वापरण्यासाठी कव्हर आणि स्क्रीन प्रोटेक्टर वापरणं अनिवार्य झाले आहे, कारण या फोनची किंमत खूप जास्त असल्यामुळं तो नाजूक असल्याच्या तक्रारी ग्राहकांना विशेषतः त्रासदायक वाटत आहेत. या समस्येमुळे ॲपलच्या प्रतिमेला धक्का बसू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.